नमस्कार रे पोट्टो, आज खतरनाक व्हिडिओ घेऊन आलो आहे. आमचा बापू काही बयारासारखा बडबड करत राहते. सध्या यानं स्टेटमेंट केलं आहे का तुम्ही घरी जा, एक यादी करा, कोणत्या कोणत्या फॉरेनच्या वस्तू तुम्ही वापरता, ज्या वापरत असाल त्या वापरणं बंद करा. बापूले मी पहिले सांगतो का तू ज्या गाडीत फिरतो त्या गाडीचं नाव आहे फॉर्च्युनर आणि ते फॉर्च्युनर गाडी टोयोटा नावाच्या कंपनीची आहे. जे तुझ्या ताफ्यात दहा गाड्या फॉर्च्युनरच्या राहते ब्लॅकवाल्या, त्या ते टोयोटा नावाची कंपनी जपानची आहे. दुसऱ्याले ज्ञान पाजाच्या पहिले स्वतः, ठीक आहे, स्वतः स्वतः बदल कर आणि मग लोकांना सांग. त्याच्यानंतर मोदी ज्या फोटो ज्या मोबाईलनं सेल्फी मारते तो मोबाईल ॲपल कंपनीचा आहे आणि ॲपलचा मोबाईल अमेरिकन कंपनीचा आहे, समजलं का? त्याच्यानंतर पंतप्रधान कार्यालयामध्ये ज्या टीव्ही आहे त्या टीव्ही सॅमसंग कंपनीची आहे आणि ते सॅमसंग कंपनी दक्षिण कोरियाची आहे. त्याच्यानंतर बापू ज्या विमानानं फिरायला जाते ते विमान अमेरिकेच्या बोईंग नावाची कंपनी बनवते. अजून बापूले किती सांगू का तू स्वतः फॉरेनच्या वस्तू किती वापरतो पहिले तू यादी कर ना मग लोकांना ज्ञान पाज. आमचा बापू स्वतः, ठीक आहे, ते म्हणते ना मराठीत म्हण आहे, ठीक आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण. तर बापूचे तसेच धंदे चालू आहे. तुम्ही म्हणते फॉरेनच्या वस्तू वापरणं बंद करा म्हणजे तुम्ही ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं असं होईल. म्हणजे या देशाच्या सैनिकावर विश्वास नाही आहे का तुम्हाला? ठीक आहे, या देशाच्या सैनिकांना पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, फक्त ते चार आतंकवादी आले कसे हे तू मला सांग. ठीक आहे, ते बाहेरच्या देशातल्या वस्तू वापरायच्या का नाही वापरायच्या हे आम्ही ठरवू, कारण बाहेरच्या देशातल्या वस्तू, ठीक आहे, तूच बाहेर जाऊ जाऊ सांगतो, ठीक आहे, का आमच्या देशात इका आणि एवढं ढोबर बंद आहेत, आम्हाला सांगण्याच्या पहिले आम्ही वापरणारच नाही. तुझ्याच हातात चाबी आहे, तू ते चाबी खोल आणि अमेरिका, चीन, जपान फॉरेनहून येणाऱ्या कंपन्याचं ढोबर बंद कर. आपण खरंच राहू शकतो का? आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. मोबाईल कोण्या कंपनीचे आहे? सॅमसंग. सॅमसंग कुठची? दक्षिण कोरिया. त्याच्यानंतर L G, L G T V, L G fridge, L जीचा एसी एल जीचे कुठचे? दक्षिण कोरियाची. त्याच्यानंतर लोक फोर व्हीलर वापरते, होंडा कंपनीची फोर व्हीलर, कोणाची कंपनी? जपानची. त्याच्यानंतर टोयोटा कंपनी फॉर्च्युनर वापरते, इनोव्हा वापरते, कोणाची? तर ठीक आहे, जपानची. त्याच्यानंतर किया, कुठची कंपनी? किया कंपनी चायनाची. सारा दुनियाभराचा बाजारच बाजार आहे. अबे या देशात कॅप्सूल खाता ना, कॅप्सूल, कॅप्सूलच्या वरचं टोकर बी चायनावरून येते. मोबाईल रिचार्ज, एम आयचे मोबाईल, रेडमीचे मोबाईल, वन प्लसचा मोबाईल, पुरा माल चायनाचा, ॲपलचा मोबाईल अमेरिकेचा. खरंच आपण आता हे कॅमेराचं ढोबर आहे, हाय का भारताची कंपनी का कॅमेरा बनवण? ठीक आहे, कॅनॉन फॉरेनची, ठीक आहे, सोनी जपानची, पॅनासोनिक जपानची. अरे मग आपण का बनवून राहिलो भेंड?
ठीक आहे का मेक इन इंडिया नाव द्यायचं, मेड इन, ठीक आहे, मेड इन इंडियावरून आपण मेक इन इंडियावर आलो. त्या मोदी साहेबांना माझं सांगणं आहे का फॉरेनच्या वस्तू बंद खरंच करू शकतो का आपण? पहिले याचा अभ्यास करा. आणि तुमच्या ताफ्यातल्या फॉर्च्युनर, तुमच्या हातातला मोबाईल ऍपलचा, तुमच्या ठीक आहे पंतप्रधान कार्यालयातल्या टीव्ही, हे आधी ढोबर पहिले बंद करा आणि मग लोकांना ज्ञान पाजा. म्हणून हे स्टेटमेंट आपल्याला निव्वळ चिवत्या बनवण्याचे धंदे आहे. ठीक आहे, या पंतप्रधान निव्वळ बयाडासारखा काही बडबड करत राहते अन ठीक आहे लोकायले अगाऊचं ज्ञान पाजत राहते. माया डोक्याला अजिबात पटत नाही, म्हणून मी प्रत्येक गोष्टीचा याचा विरोध करतो, कारण एकही तथ्य बोलत नाही. अरे भाऊ, जर फॉरेनच्या वस्तू बंद करू आपण तर त्याले पर्याय आपल्यापाशी आहे का हे आम्हाला सांग. ठीक आहे, आम्ही जर मोबाईल वापरणं बंद केले तर आपल्यापाशी का आहे, मोबाईल बनवू शकतं का? हे जे लाईव्ह तुम्ही पाहून राहिले हे सोनीच्या कॅमेऱ्याने रेकॉर्ड होऊन राहिलं आहे का? मग दुसरा कॅमेरा भारतीय कंपनी बनवते का त्या दर्जाचा, त्या क्वालिटीचा? ठीक आहे, ह्या डिजिटल बोर्ड फॉरेनच्या कंपनीचा आहे. ठीक आहे, हाय का भारतात बनवून राहिली का मग डिजिटल बोर्ड? का ते बी डिजिटल बोर्डचं ढोबर येऊन राहिलं फॉरेनवरून? ठीक आहे, हे हॉलीलँड नावाची कंपनी आहे, माईक बनवते. ठीक आहे, रोडो आहे, कुठून आहे? हे सगळं फॉरेनचं ढोबर आहे. ठीक आहे, एलईडी पासून तर लाईट पासून तर फॉरेनहून येऊन राहिलं. ठीक आहे, मग आता खरंच आपण ह्या वस्तू याने बनवण्यासाठी भारतात पर्याय आहे का? पहिले पर्याय निर्माण करावा लागेल, चायना सारखी इकॉनॉमी बनवा लागेल. हे लोकांनी चिवत्या बनवायचे धंदे बंद कर म्हणा आणि लोकांनी चांगलं काही हाताले काम दे, चांगल्या पॉलिसी राबव, जेणेकरून क्लस्टर डेव्हलपमेंट जे चायनानं केलं, चायनापासून शिकणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे जे आहे ना बापूसाहेब, यानं फुकट इकॉनॉमी नाही बनवली आपल्या. एकोणीसशे नव्वद ले भारत आणि चायनाची इकॉनॉमी सेम होती, दोनशे बिलियन डॉलरची दोनशे नव्वद बिलियन डॉलरची इकॉनॉमी होती भारत आणि चायना. आता ते एकोणीस ट्रिलियन डॉलरवर चालले गेले आणि आपण सव्वा चार साडेचार ट्रिलियन डॉलरच्या घरात खेळत आहे. मार इकडं, ठीक आहे, मार लंबाल्या गोष्टी फेकून राहिलो आपण. जपानले मागं टाकलं ना, अंक मागं टाकलं, भमक मागं टाकलं. त्याच्यावर व्हिडिओ घेतलाय, तो व्हिडिओ तुम्ही पहा. ठीक आहे, पाया पडून विनंती आहे मोदी साहेब, तुम्ही पंतप्रधान आहे, पंतप्रधान पदासारखे थोडेसे वागत जा. ठीक आहे, आणि पंतप्रधान सारखे स्टेटमेंट देत जा. हे असे चिवत्यापंथी स्टेटमेंट आम्हाला लोक देत जाऊ. ठीक आहे, जर आम्हाला स्टेटमेंट दिले पहिले तुम्ही सुधरवा. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, असे धंदे बंद करा आणि आम्हाला फॉरेनच्या वस्तू बंद करायला सांगायच्या पहिले तुम्ही तुमच्या फॉरेनच्या वस्तू बंद करा वापरणं. ते तुमच्या ताफ्यातली टोयोटो गाडी, ठीक आहे, सॅमसंग फॅमसंग तुम्ही जे मोबाईल वापरताय ऍपल फॅपल, ते पहिले बंद करा, मग लोकांना सांगा मी बंद केलं बा. ठीक आहे, आणि मग झोला लेके चल दियो हिमालय, मग आम्हाला मान्य, मग आम्ही बंद करू, पहिले तुम्ही बंद करा. ठीक आहे, आणि मग लोकांना ज्ञान पाजा. एवढीच माहिती तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि असे स्टेटमेंट पुन्हा करू नका. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं या देशातल्या सैनिकांना, ठीक आहे, म्हणून आम्हाला त्याचा नाज आहे. आणि तुम्ही तुमचे बॅनर लावून मस्त, ठीक आहे, स्वतःचा प्रोपोगंडा आणि प्रचार करून राहिले त्या या देशाच्या सैनिकाच्या, ठीक आहे, जे लोक सव्वीस जण शहीद झाले पहलगाम मध्ये आणि त्याच्यानंतर या देशातल्या सैनिकांना जे शौर्य दाखवलं त्याच्यावर तुम्ही तुमचा, ठीक आहे, मिलिटरीतला एक ड्रेस घालून मार सांगून टाकलं बीजेपीच्या सगळ्या कार्यकर्त्याला का माय फोटो लावा, ऑपरेशन सिंदूर यशस्वी. बंद करा हे धंदे, ठीक आहे. थोडंसं देशासाठी काम करा आणि देशासाठी थोडंसं जवान पोट्यावर लक्ष द्या. बेरोजगार पोट्टे लंगलंग हिंडत आहे, त्याच्या हाताने काम नाही आहे, समजलं का? ठीक आहे. त्यानं युथ, चायनानं आपल्या देशातला युथ कामी लावला आणि जगातली दुसरी इकॉनॉमी बनवून दाखवली. आपण चौथी काऊन आलो तर जपान जर्मनीमध्ये आता, ठीक आहे, स्टॅबिलिटी आली आहे म्हणून आपण वरत चाललो. आपल्याला विकासाले बम व्हावा आहे म्हणून चाललो. पर कॅपिटल इन्कम मध्ये आपण जपानच्या कुठंच नाही आहे आणि जर्मनीच्या कुठंच नाही. म्हणून फोकणाऱ्या ताणणं बंद करा आणि कामाचं काम, ठीक आहे, कामाचे धंदे करा आणि लोकायले जे आहे हिंदू धर्मा हिंदू मुसलमानात भांडणं, जाती जातीत भांडणं लावणं बंद करा आणि लोकांच्या कल्याणाचे निर्णय घ्या. हे असे स्टेटमेंट देणं बंद करावे एवढीच मी पंतप्रधानाला विनंती करतो आणि थांबतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुन्हा एक सांगतो का जर तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचे असेल तर Phoenix Academy Wardha या ॲप्सवर जा. नवीन बॅचेस सुरू झालेले आहे, नवीन बॅचेस, ठीक आहे. आ, तुम्ही कधी येऊन मास्तरले बंदा पाहायचं असेल तर वर्धेला या, ठीक आहे. एवढंच मी सांगेन, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.